छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहरातील मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या संदर्भात महत्वाची बातमी आहेत बँकेच्या कारभारात गंभीर आणि आर्थिक अनियमितता असल्याचा आरोप तक्रारदार यांनी केलेला होता मात्र तक्रारदार यांच्या आरोपानंतर आता बँकेच्या संचालक मंडळानं आणि कर्मचारी वर्गानं याबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बँकेचं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ची जी ताळेबंद पत्रक आहेत आर्थिक परिस्थिती जी आहे बँकेची ती सांगितलेली आहेत, आहेत यामध्ये ठेवी पाचशे चाळीस कोटी सव्वीस लाख रुपये कर्ज तीनशे एक्क्याऐंशी कोटी पासष्ट लाख रुपये गुंतवणूक एकशे नव्वद कोटी तीस लाख रुपये आणि बँकेला नफा एक कोटी चौसष्ट लाख पंचावन्न हजार रुपयांचा प्राप्त झालेला आहे तर एनपीए मध्ये दोन पूर्णांक चोपन्न टक्के आणि ऑडिटर एनपीए मध्ये तीन पूर्णांक शहाण्णव टक्के अशी या बँकेची स्थिती आहे तर सीडी रेशिओ म्हणतोय सत्तर पूर्णांक चौसष्ट टक्के इतका आहे याबाबत अधिक खुलासा देताना पत्रकार परिषदेमध्ये दे। बाळासाहेब यांनी आपल्या संचालक मंडळासह पुढील मुद्दे मांडलेत ऐकूयात काय म्हणाले ते समोर जावा म्हणून मी तयार झालो परंतु त्याच्यात त्यांनी ज्या काही तक्रारी दिलेल्या किंवा जर तर मध्ये जर एखाद्या ऑडिटरला एखाद्या तक्रार दाखल केली असेल तर तिला मी काही ग्राह्य मानत नाही आज बँकेची कंडिशन एकतीस मार्चवर पाचशे चाळीस कोटी रुपयाच्या ठेवी लोकांच्या आपल्याकडे आहे तर तीनशे एक्या कोटी रुपये कर्ज वाटप जवळपास एकशे नव्वद एक कोटी रुपये आपण सरकारी रोख्यामध्ये जमा केलेला आहे आणि आपलं एम पी एकतीस मार्चला दोन छोपने ऑडिटर ऑडिटर गव्हर्नमेंट ऑडिटर आले त्यांनी आता जून मध्ये ऑडिट केलं ऑडिटमध्ये त्यांनी त्यांच्या हिशोबाने तीन झांडू काढलं आता त्याच्या क्युरीज निघतील ते आम्ही क्लिअर करू तर ही निरंतर चालणारी बाब आहे परंतु खोडकरपणाने जर कुठल्या व्यक्तीने केला असेल तर माझी विनंती आहे काही दिशा मुलक्यांच्या पलीकडचं काम नाही आणि लोकांना संचालक मंडळावर संस्थेवर विश्वास आहे लॉकडाऊन असेल या काळातही नॅशनलाइज बँका थकल्या होत्या लोकांना पैसे देत नव्हत्या त्या दिवशी आपल्या बँकेने रात्री अकरा वाजेपर्यंत आणि लोक बँकेत मावत नव्हते तर रोडवर मांडव टाकून लोकांना जे आणि लॉकडाऊनच्या आहे त्या मा, लॉकडाऊन सॉरी करीच्या काळात बाहेर मांडव टाकून लोकांची लाईन लावून लोकांना बसायच्या खुर्च्या कुलर उन्हाळ्याचे दिवस होते खुर्च्या कुलर चहा पाणी आणि रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत लोकांना ते नियमाने सतरा हजार किती द्यायचा चोवीस हजार चोवीस हजार रुपये एकही माणूस विना पैशाचं गेला नाही तर जर बँक इतकी चांगल्या पद्धतीने रन होते इतक्या चांगल्या पद्धतीने बँकेकडे फंड आहेत तर मग बँकेविषयी कोणी आरोप केलं म्हणजे ते काही लगेच बँक हे झालं कायद्याने वन फिफ्टी मेजॉरिटी लागते ती नसताना त्यांनी केली आणि ती आली तरी चौकशी व्हावी या भावनेची आम्ही म्हणून आम्ही त्याला विरोध केला नाही आणि ज्यावेळेस चौकशी होईल त्यावेळेस बँकेची काही नुकसान केली यांनी किंवा आमचं मानसिक आमच्यावर जो तणाव आला त्याच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा संचालक मंडळ आमचं जर चारित्र्य चांगलं आहे आमचं काम चांगलं आहे तर आम्हाला कोणत्या गोष्टीच वेळ आणि बँकेत चार चार प्रकारचे ऑडिट होतात त्या ऑडिटमध्ये चीट मिळते आणि यांनी कोणती काढलं का त्याच्यात आम्ही दोषी येतात असं नाही होत परंतु हे जर कोणी घोडकरपणाने केलं असेल तर चौकशी येऊ द्या चौकशी आल्यावर त्या बाबतीचं निराकरण होईल आणि त्यावेळेस परत आपण पत्रकार परिषद घेऊ आणि त्या पत्रकार परिषद नंतर ज्यांनी ज्यांनी मीडिया असेल कोणी असेल या लोकांनी बँकेची प्रतिमा खराब करायचं जर काम केलं असेल तर त्यांच्या बाबतीत त्यांच्या संपादकांच्या बाबतीत निश्चितच विचार करू तुम्हाला वाटतं की पाठीमागे राजकीय षडयंत्र आहे राजकीय द्वेष्तिक द्वेषी तक्रार केली असं वाटतं काय तुम्हाला वैयक्तिक द्वेष वाटतं मला राजकीय काय आता सगळ्या पक्षाचे कुठे हे राष्ट्रवादीचे आहेत ते प्रशांत भोटे बसलेले ते प्रशांत भाऊ शिंदेसेनेचे सेनेचे ओ दादा काँग्रेसचे प्रशांत पटेल काँग्रेसचे मी भाजपचा आहे इथे पक्ष म्हणून आणाय नाही ही संस्था गावाची आहे गाव चालू आणि आज मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रात आपल्या संस्थेची इमेज चांगली आहे हिला खराब करण्याचा जर कुठली व्यक्ती प्रयत्न करीत असेल तर लोक समजदार आहे लोकांचा विश्वास संस्थेवर संस्थेच्या संचालक मंडळावर अशा घटनामुळे ठेवीदारामध्ये संभ्रम निर्माण होतो ठेवीदारांना काय म्हणतात संभ्रम सारखे काही नाही ठेवीदार संभ्रम होण्यासारखे नाही ठेवीदारांना माहिती आहे संचालक मंडळ किती सक्षम संचालक मंडळ आहे प्रत्येकाला माहिती आहे त्याच्यामुळे त्याची काही चिंता नाही भेट याच्यासाठी घ्यावं लागले का आम्ही काही चोर नाही आणि संस्था निकाल चौकशी मी सांगितलं ना तर सरकारचं तुमच्यावर का शासनाच्या अनेक योजना येतात त्याच्यामध्ये अनियमितता येतात त्या चौकशी होतात रेक्टी बाहेर या अनियमितांची नोटीस त्यांनी दिली या अनियमितता फोडून काढायच्या मग कशा आहेत चुके तुम्ही मागितलं याचे पेपर कोणते याचे पेपर दाखवायचे एखाद्याच जर या रिन्युअलच्या वेळेस त्यांनी नवीन बोजा चढवला नसेल तर ती अनियमित बाय झाली तर ते मोज नवीन पत्र भ्रेस्ताल आणून दोन घ्यायचं नियमित झाली हाय काय त्याच्या परंतु त्याचा आधार घेऊन म्हणजे किरकोळ गोष्टीचा आधार घेऊन जर कुठली व्यक्ती असं करीत चौदा टक्के एमपी ऑडिटरचं एमपीएच कुठे त्यांचं कुठे म्हणजे काय विजय हो आपला ए ऑडिटरनी दिला तो वेगळा आणि यांनी चौदा टक्के कुठून काढला मग ऑडिटर हे का ते म्हणजे असं व्हायला नको आणि चांगले संस्थेच्या मागे जर कोणी लागत तर ठीक आहे आम्ही आणि असेदारांची के अजिबात भी भीती नाही कारण त्यांनाही माहितीये का संस्था अजिबात चुकीची असं का घडतोय वारंवार वारंवार कधी काय याच्या पूर्वी विभागाची झाड पडली होती नंतर तुम्हाला त्या